Navdurga विशेष कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतींवर आधारित कार्यक्रम Navdurga. श्रोते हो नमस्कार. आपण ट्यून केलंय radio Manbhavan 90.8 FM, always heart touching, आणि मी RJ Shubhangi आजच्या खास Navdurga नवरात्रोत्सवानिमित्त विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत करते. श्रोते हो, नवरात्री हा देवीची आराधना करण्याचा, श्रद्धा भक्तीनं स्वतःला समृद्ध करण्याचा उत्सव आहे. या पवित्र पर्वाच्या निमित्तानं आज आपल्यासोबत एक खास व्यक्तिमत्व उपस्थित आहेत. Jalgaon आकाशवाणीच्या वरिष्ठ उद्घोषिका, गोड आवाजानं श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या, बहुगुणी, पारंगत आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या आदरणीय डॉक्टर उषा शर्मा मॅम. आज आपण त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल, त्यांच्या कार्यक्षेत्राबद्दल आणि नवरात्रीच्या महत्त्वाबद्दल खास संवाद साधणार आहोत. तेव्हा सुरुवात करूया. मॅम नमस्कार.
नमस्कार शुभांगी.
तुमचं रेडिओ मनभावनच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
खूप खूप छान वाटलं. मला पुनश्च एका जुन्या काळाची आठवण करून दिली त्याबद्दल धन्यवाद.
मॅम, आपल्या गोड आवाजानं आपण सगळ्या श्रोत्यांची मनं जिंकलेली आहेत. तर मला सांगा ना, तुमचा उद्घोषिका म्हणूनचा प्रवास कसा होता? अगदी बालपणापासून ते उद्घोषिकेपर्यंतचा प्रवास नक्कीच जाणून घ्यायला आवडेल मॅम.
मला शुभांगी सांगायला खूप आनंद होतो की मी अशा घरात जन्म घेतला की जिथं देवीची आराधना, देवाची आराधना किंवा एक धार्मिक वातावरण असलेलं.
हं, हं.
माझे वडील मथुरे इथून होते. आमचं म्हणजे मूळ गाव मथुरा, कृष्णाचं गाव, आणि आई वडील सगळेच भक्त होते.
हं.
तर या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
तिच्या चरणी आज आपण हा जो कार्यक्रम आहे तुझा वाहूया. आणि मला सांगायला आनंद होईल की मी आयुष्यात कधीही विचार केला नव्हता की मी उद्घोषिका बनणार.
अच्छा.
MG कॉलेजमधनं मी लग्नापूर्वी MA इकॉनॉमिक्समध्ये केलं, नंतर B.Ed झाले.
हं, हं.
त्यावेळेला प्रिन्सिपल होते YS Mahajan.
हो.
YS Mahajan म्हणजे इंदिरा गांधींचे आर्थिक सल्लागार.
हं, हं.
त्यांची मी अतिशय लाडकी विद्यार्थिनी. मोस भावे, पाटणकर मॅडम, सगळा काळ आठवतोय मला MG कॉलेजचा. पण B.Ed झाल्यानंतर मी सेंट अलोयसियस शाळेमध्ये भुसावळच्या कॉन्व्हेंट स्कूल आहे तिथं जवळजवळ 2-3 वर्ष मी जॉब केला.
हं, हं.
या दरम्यान शुभांगी मला सांगायला आवडेल की मी संगीताची आवड, माझा हा जो छंद होता गाण्याचा, जोपासला.
हं, हं. वाह!
शास्त्रीय संगीताच्या 3 परीक्षा दिल्या.
हं, हं.
वडिलांनी खूप मला सपोर्टही केलं होतं आणि मला असं वाटलं होतं की मी गाण्यात किंवा यात क्षेत्रामध्ये पुढे जाईन.
हं, हं. हं, हं.
पण ते म्हणतात ना, man proposes and God disposes. त्याच्या मनात मला आकाशवाणीत आणायचं होतं. तर शाळेत असताना आणि कॉलेजमध्ये असताना आम्ही ऑर्केस्ट्रामध्ये मी गायची.
हं, हं.
आणि ऑर्केस्ट्रा म्हणजे आत्तासारखं नाही हां, धडामधुडूम धडामधुडूम नाही.
नाही. हां, हां. नाही.
जुनी गाणी, अत्यंत कर्णप्रिय गाणी, जुन्या गाण्यांचा आमचा छंद होता.
जुनी गाणी. हं, हं.
तर ही गाणी मी जवळजवळ वयाच्या 20-22 वर्षापर्यंत गायली.
हं, हं.
आणि त्या काळात Jalgaon मध्ये आकाशवाणीची स्थापना होत होती, बिल्डिंग बांधली जात होती आणि मला खूप अशी उत्सुकता वाटायची. त्या गाड्या फिरायच्या आकाशवाणीच्या, मी म्हटलं आपल्याला जायला मिळेल का तिथं? तर असा योगायोग इतका छान आला की नटराजन म्हणून एक इंजिनियर होते, इन्स्टॉलेशन इंजिनियर.
हं. हं.
त्यांनी विचारलं की गावामध्ये कोणी संगीत पार्टी आहे का, आम्हाला रेकॉर्डिंग करायचे.
हं.
आम्हाला बोलवलं आणि आम्ही सगळी जुनी गाणी गायलो. त्यावेळेला मग आमची खूप टीम जी खूप छान होती. आम्ही कंटिन्युअसली गात होतो.
हं, हं.
मग नटराजन सर म्हणले की you must say something about the song you are going to sing.
Okay. हं, हं.
तर ते म्हणतात ना की किनाऱ्यावर कोणतरी उभं असतं आणि त्याला पाण्यात ढकलून देतात आणि जात कुठं त्याचा जीव वाचव.
हो.
<laughs> तर मग मला बोले उषा तुम बोलो.
<laughs>
मग मी त्या गाण्याबद्दल सांगायची. नटराजन सरांनी सांगितलं की you got a very good voice, why don't you try for the post of announcer.
wow! हं, हं, हं.
मी म्हटलं sir I don't know anything about. तर बोले I will guide you. आणि शुभांगी, मी घरात कोणालाही न सांगता अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर तो अर्ज आमचा पुण्याला, त्यावेळेला सगळी पुण्याला टेस्ट वगैरे होणार होती.
ओके. हं, हं. हं, हं.
अर्ज केल्यानंतर मला रिटन टेस्टसाठी बोलवलं, तरी घरामध्ये कोणाला माहीत नाही हां.
अच्छा. अरे अच्छा. <chuckles>
आणि रिटन टेस्टमध्ये आता हे मुलींना सांगणं फार गरजेचं आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात जातात ना त्या क्षेत्राची माहिती असणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ संगीत.
हं.
आता संगीतामध्ये तुमचे वाद्यसंगीत कलाकार कोण कोण आहेत? तुम्ही बिस्मिल्ला खान सनई वाजवतात, रविशंकर सतार वाजवतात, अली अकबर खान सरोद वाजवतात, हरिप्रसाद बासरी वाजवतात.
अगदी. हो.
आजच्या मुलींना हे माहीत नसतं.
<chuckles>
हे माहीत असायला पाहिजे, कारण आपल्या भारताची सुद्धा ती एक ठेव आहे.
ठेव आहे एक.
तर ह्या संदर्भात या व्यतिरिक्त तुमच्या Jalgaon ची भौगोलिक परिस्थिती, तुमचा इतिहास, अजिंठा लेणी काय आहे आणि वगैरे वगैरे असे प्रश्न, तर त्यात मी पास झाले.
अच्छा.
मग त्यांचा निरोप असा होता की रिटन टेस्टमध्ये जे पास होतील त्यांना आम्ही व्हॉइस टेस्टसाठी बोलवू.
ऑडिशन. हां.
त्याला ऑडिशन आपण नंतर म्हणूया, Voice test, whether your voice is perfect for the broadcast or not.
अच्छा. Voice testing. Okay.
हां.
अच्छा.
तर मी माझ्या भावाला म्हटलं, जा बघून ये. तर म्हणे, तू जर फेल झाली असेल तर मला किती लाज वाटेल आणि घरात कोणाला माहीत नाही. म्हटलं नाही जा, हे आपल्या आपल्या दोघांमध्ये, माझा धाकटा भाऊ आणि मी.
अच्छा. हां, हां.
ऑडिशनमध्ये मला बोलवलं. हिंदी, इंग्लिश, संस्कृत, मराठी, मग नाटकाचे काही उतारे वाचायला लावले की तुमच्या व्हॉईसमध्ये मॉड्युलेशन आहे की नाही, whether you perform for drama or not, संस्कृतचे जोडाक्षर तुम्हाला छान वाचता येतात की नाही.
बरोबर. हं, हं, हं. उच्चार. हं, हं, हं.
इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मी शिकवत होते, त्यामुळे मला इंग्लिशही बऱ्यापैकी येत होतं आणि हिंदी मातृभाषा होती.
हां. हं.
तर व्हॉईस टेस्टमध्ये मी पास झाले आणि मग त्यांनी सांगितलं, तुमचं आता पर्सनल इंटरव्ह्यू होईल.
हं. बरं.
पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये 7-8 लोक होते. Shubhangi, you will not believe, 8-10 लोकं होती आणि मला हा कॉन्फिडन्स होता की मी शर्मा आहे, माझं सिलेक्शन होणार नाही. 700-800 मुली नागपूर, पुणे, मुंबईच्या आलेल्या आहेत, मराठी आहेत त्या ओरिजिनली. ह्या कॉन्फिडन्समध्ये मी त्या इंटरव्ह्यूच्या रूममध्ये शिरले.
बापरे! <chuckles>
अनेक प्रश्न विचारले त्यांनी, मी म्हणजे बेधडक उत्तरं दिलीत.
हं.
काय विश्वास की मी पास होणार नाही. शेवटचा प्रश्न त्यांनी विचारला की मॅडम तुमची मातृभाषा? म्हटलं हिंदी आहे.
हिंदी.
तर म्हणे तू मूळचे कुठचे? तर मी सांगितले की आम्ही मथुरेकडचे.
मथुरेत.
कुठली भाषा? म्हटलं तिथं ब्रजभाषा बोलली जाते. तर म्हणे तुम्हाला येते का? म्हटलं नाही येत. हां, कॉन्फिडेंटली सांगत होती, येतच नाही तर काय सांगणार ना. मुलींनी हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा आपण एखाद्या इंटरव्ह्यूला जातो ना, तर खरं बोलावं, उगाच आव आणायचा नाही, मग त्यातनं तुम्ही अडकता.
हं, हं, हं. बरोबर. खरंय, खरंय. अडकू शकतो आपण याचं, बरोबर.
तर ते म्हणले, असं कसं म्हणे तुम्ही तिकडच्या आणि तुम्ही रामायण नाही वाचत का?
हं, हं.
म्हटलं सर रामचरितमानस मी वाचते.
हं.
तर म्हणे मग तुम्ही कसं म्हणतात की येत नाही ब्रजभाषा? म्हटलं सर ते अवधीमध्ये आहे आणि ब्रजभाषा वेगळी, अवधी वेगळी आहे.
हं, हं, हं. वेगळी. अच्छा. <chuckles> वाह!
तर त्यांना हा कॉन्फिडन्स माझा खूप आवडला आणि माझं सिलेक्शन झालं.
मस्तच. <chuckles> किती छान.
आणि
<chuckles>
77-78 सालची गोष्ट आहे आणि मी फाउंडर मेंबर म्हटलं तरी चालेल आकाशवाणीची.
हं, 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 हं. अगदी. खरंच, खरंच.
सुरुवातीला आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळायचे आणि मग नंतर आम्ही परमनंट झालो.
हं. वाह! अतिशय सुरेख असा प्रवास आहे. <laughs> अगदी भारावून गेल्यासारखं झालेलं आहे तुमचा हा प्रवास ऐकताना, की नेमक्या मुलींनी किंवा कोणीही ज्या या क्षेत्रात येऊ इच्छितात त्यांनी या सगळ्या गोष्टींचं फॉलोअप करणं खूपच महत्त्वाचं आहे.
हं. खरे.
तर मॅम, ह्या तुमच्या प्रवासाबद्दल तुम्ही सुरुवातीला डायरेक्ट आकाशवाणी म्हणून इथेच अपॉइंटमेंट झाली का तुमची?
हो, Jalgaon ला झाली आणि मध्यंतरी बरेच असे प्रसंग आले की मी प्रमोशनसाठी प्रयत्न करू शकले असते, पण मी का केलं नाही, कारण त्याच्यात ट्रान्सफर यायची.
अच्छा. हं, हं. हं, हं.
माझा एक मुलगा, त्याला ट्रान्सफर झाली की त्याला त्रास झाला असता आणि हसबंड माझे ऑल the time बॉर्डरवर असणारे, त्यामुळे मला इथं Jalgaon ला राहणं फार गरजेचं होतं, म्हणून मी ऑप्ट केलं नाही प्रमोशन.
हं, हं. अच्छा. मॅम, मनांना मनाशी जोडणारा आवाज, हे जे देणं तुम्हाला लाभलेलं आहे ते तुम्ही कसं जपता?
खरं सांगायचं म्हणजे म्हणतात ना, लोणचं खायचं नाही, पापड खायचं नाही वगैरे वगैरे.
<laughs>
मी मस्त खाते, मी आईस्क्रीम पण खाते.
अरे बापरे!
मी कधीही त्याची काळजी केली नाही.
<chuckles>
कारण काय आहे की एक डिव्होशन असतं, आतून आपल्याला फिलिंग असतं की आपल्याला हे 100% द्यायचं आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मला कधीही या बाबतीत त्रास झाला नाही. हां, सर्दी झाली, ताप आला तरच मला सुट्टी घ्यायला लागली आणि कधीतरी आवाज बसायचा तेव्हा सुट्टी घ्यायला लागली.
हं, हं. वाह! <chuckles>
फक्त हे की तुम्ही वाचन भरपूर करायला पाहिजे. तुमचे ॲक्सेंट्स जे आहेत, मराठीचे वेगळे, हिंदीचे वेगळे. मराठी हिंदी बोलताना खूप फरक पडतो. उदाहरणार्थ जहाज है, चम्मच है, हां, तर आपण चमचा म्हणतो, जहाज म्हणतो, जा रे जा रे असे हिंदी.
हं. चमचा म्हणतो. <chuckles>
हे जे बारकावे आहेत ना शुभांगी, मुलींनी खरंच शिकायला पाहिजे.
हां, हां, हां. खरंय.
मला इतकं वाटतं की भाषेवरनं मुलींचं इतकं प्रेम असायला पाहिजे. माझी मातृभाषा मराठी नसताना मी खूप खूप याच्यावर काम केलं आहे.
खरं. वाह!
म्हणजे तात्यासाहेब शिरवाडकर, आपले प्रसिद्ध लेखक, खूप प्रेम करायचे माझ्यावरती.
हं, हं. लेखक. हं.
ते म्हणायचे, तू खोटं बोलते, तू लव्ह मॅरेज केलं आहे, शर्मा माणसाशी लग्न केलं आहे आणि तू मूळ मराठी आहेस.
नाही, खरंच आता सुद्धा जाणवत नाही की तुम्ही शर्मा आहात किंवा हिंदी भाषिक आहात, अजिबात नाही.
<chuckles>
<chuckles> श्रोते हो, विशेष अभिमानाची गोष्ट ही की आज ज्यांच्याशी आपण संवाद साधतोय त्या माझ्यासुद्धा गुरु आहेत आणि आणखी एक महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट अशी की त्यासुद्धा मुलजियन्स आहेत.
येस.
तर त्यांचा आणखी परिचय करून द्यायला मला नक्कीच आवडेल. मॅम MA अर्थशास्त्र, MA Hindi सुवर्णपदक प्राप्त आहेत. B.Ed, PhD त्यांनी केलेली आहे. आणि लिखाणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर रिश्तो के क्षितिज हा त्यांचा काव्यसंग्रह, पहिला काव्यसंग्रह.
पहिला काव्यसंग्रह.
पराजित कालरात्री हा सुद्धा काव्यसंग्रह.
हा शुभांगी, या पुस्तकाला मला साहित्य परिषदेचं संत नामदेव या नावाने पुरस्कार मिळालेला आहे.
वाह!
हा, मुंबईला छान सत्कार झाला आणि संत नामदेवांच्या नावाने आणि रिश्तो के क्षितिजला तुकाराम महाराजांच्या नावाने मला पुरस्कार मिळालेला आहे.
<chuckles> मस्त. <chuckles> मेरी बात और है हा एक कहाणी संग्रह, हिंदी कहाणी संग्रह, याबद्दल मॅम सांगा ना काही.
हां, मेरी बात और है. ॲक्च्युली ही जी लाईन आहे, ही जी ओळ आहे, मी साहिरच्या गीतातनं चोरलेली आहे. माझा <laughs>
मला तेच टायटलवरनच ऐकावंसं वाटलं की नेमकं काय मेरी बात और है.
मैंने तो मोहब्बत की है, मेरी बात और है.
क्या बात.
सुरेख गाणं आहे, तो एक वेगळा विषय होईल. आणि मला परत तुला सांगायला आवडेल की मला कविता, संगीत हे दोन्ही क्षेत्र खूप आवडतात.
हं, हं. हं.
आणि त्यामध्ये हिंदी सिनेमामध्ये साहिर किंवा आनंद बक्षी म्हणा किंवा मजरूह सुलतानपुरी, हे सगळे जे गीतकार आहेत ना, ह्या लोकांनी गझल हा प्रकार
खूपच
प्रचारित केला. म्हणजे शेतात राबणारा शेतकरीसुद्धा गझल काय आहे, गझल का मतला क्या बोलता है, उसका शेर क्या है, हे समजू शकतो.
हं, हं. <chuckles> समजू शकतो.
आणि ही देणगी आपल्याला सिनेमाने दिली.
खरंय.
सिनेमाला आपण नावं ठेवतो, पण हिंदीचा प्रचार प्रसार सिनेमाने केला.
सिनेमामुळेच. बरोबर.
आणि हा जो माझा कथासंग्रह आहे तो सगळ्या सत्यकथांवर आधारित आहे.
हं, हं, हं.
म्हणजे माझी कथा आहे, माझ्या भाचीची आहे, ज्यांना रक्त कॅन्सर वगैरे झालेला, अशा अनेक सत्यकथांवर आधारित आहे.
हं. अच्छा. हं, हं, हं.
मी तुला वाचायला देईन.
नक्कीच आवडेल मॅम मला.
आणि पराजित कालरात्री ह्या टायटलबद्दल मला सांगायला आवडेल की एक असा दिवस माझ्या आयुष्यात उजाडला की ज्यावेळेला मी ब्रेस्ट कॅन्सरने
हं, हं, हं. हं. हो.
खूप म्हणजे निराश झालेले होते आणि असं वाटायचं की आज आपली हार होणार आहे, म्हणजे ती जी रात्र आहे ती आपल्याला हरवणार.
हं. हं, हं.
पण ज्याला म्हणतात पॉझिटिव्हिटी, ज्याला म्हणतात फॅमिलीचा सपोर्ट, ज्याला म्हणतात सगळ्यांचे आशीर्वाद, असंख्य श्रोत्यांचे मला फोन, दीदी तुला काही होणार नाही, दीदी तू चांगली होशील, असं कोणी महाराजांची रक्षा आणते, कोणी पोथी आणते, अशा मला असंख्य शुभेच्छा मिळाल्या आणि मी त्या रात्रीला पराजित केलं.
वाह!
So you need not to worry.
Yes.
See, you should have a positivity in your mind and fight every whatever problems are there in your life.
Hmm, hmm, hmm.
You face them, face them strongly.
Nothing is impossible. Everything is possible and we can.
Yes, you can come over.
Yes, yes, yes ma'am. आणखी सांगायला आवडेल श्रोते हो, स्थानीय पत्र पत्रिकाओं में मराठी हिंदी में निरंतर लेखन, ये भी उनका है लेखन के बारे में. विशेष आम्ही मैत्रिणी नामक कॅन्सर सपोर्ट ग्रुप की संस्थापिका भी मॅम है. मॅम याविषयी सुद्धा सांगा ना.
हां, तर ज्यावेळेला मला डिटेक्ट झाला ब्रेस्ट कॅन्सर, त्यावेळेला मी थोडी खचून गेले होते. पण गावातल्या अनेक मैत्रिणी आल्या, त्यामध्ये मला रेवतीचं नाव घ्यायला आवडेल की दीदी आपण असं करूया का, आम्ही जवळजवळ 36 लेडीज ज्या ब्रेस्ट कॅन्सर, ब्लड कॅन्सरने प्रभावित होत्या, त्या एकत्र आल्या आणि 7 एप्रिलला आपला हा वर्ल्ड फूड डे असतो आणि त्या दिवशी आम्ही हा ग्रुप स्थापित केला.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं. वर्ल्ड हेल्थ डे सुद्धा असतो.
हां, आणि त्या निमित्तानं आम्ही गावागावांमध्ये, कॉलेजेसमध्ये, मुलींच्या हॉस्टेलमध्ये, महिला मंडळांमध्ये कॅन्सरबद्दलचं अवेअरनेस सुरू केलं.
हं. हं. अवेअरनेस. हं, हं. वाह!
आणि ज्यांना कॅन्सर झालं आहे त्यांना आम्ही काउन्सिलिंग करायचं की घाबरायचं नाही, because technology इतकी मोठी झाली आहे, तर माझ्याकडे बघून कोणाला वाटणार नाही की मी वॉरियर आहे, कॅन्सर वॉरियर आहे.
हं. हां, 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 हां. खरंच ना, खरंच. अजिबात नाही.
तर असा हा ग्रुप आम्ही स्थापित केला होता.
<chuckles>
पण अनफॉर्च्युनेटली आता बऱ्याचशा मैत्रिणी डिस्बर्स झाल्या आहेत, कोणी पुण्याला, कोणी मुंबईला असं.
रोटरी क्लब Jalgaon मिडटाऊनच्या सुद्धा दीदी सदस्य आहेत. आणि पुरस्कारांच्या बाबतीत सांगायचं तर असंख्य पुरस्कार मॅमच्यासाठी आहेत. आणि आपण कितीही म्हटलं तरी जो सन्मानापेक्षा, पुरस्कारांपेक्षा मॅमचा सगळ्यांप्रती असलेला आत्मीयता, प्रेम, जिव्हाळा हे खूप काही मॅमने कमवून ठेवलं आहे आणि ते खूप छान आहे. आणि तरीसुद्धा मला सांगायला आवडेल, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार प्राप्त दिदी आहेत. रिश्तो के क्षितिज.
याबद्दल मला आवडेल सांगायला की म्हणजे अहिल्याबाईंबद्दल तर आपल्याला म्हणजे खूप खूप आदर आहे.
हो, नक्की. हो.
मला असं वाटतं की कधीतरी ही स्त्री आपल्या आयुष्यात कुठंतरी बघायला मिळेल का, पण पुतळे बघताना असं वाटतं त्याच आहेत. महेश्वरला गेल्यानंतर असं वाटायचं की अरे कसं त्यांनी राज्य केलं असेल. ज्या काळामध्ये लाईट नाही, वाहन नाही, अशा काळामध्ये त्या बाईने पूर्ण भारतभर फिरून इतकं काम केलं आणि तिच्या नावाने मला पुरस्कार मिळणं म्हणजे तो दिवस माझ्यासाठी इतका अविस्मरणीय होता. काय झालं की हॅलो आकाशवाणी नावाचा एक कार्यक्रम माझा अतिशय पॉप्युलर होता आणि त्यामध्ये मी श्रोत्यांशी संवाद साधायची की तुम्हाला कुठलं गाणं ऐकायचं आहे.
हं, हं. हो.
संवाद साधताना त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल वगैरे प्रश्न विचारायची, जशी तू आता मला विचारते.
हं.
तर एक शेतकरी म्हणला की ताई मला हे असं असं गाणं ऐकायचं आहे. तर मी त्यांना विचारले की दादा काय करतात?
हं.
तर म्हणे मी शेती करतो.
हं.
माझा पुढचा प्रश्न होता काय पिकवलं शेतामध्ये? तर म्हणे कापूस आहे. आणि तो रडायला लागला की म्हणे 12-12 फुटावर एक एक बोंड आहे म्हणे ताई, यावर्षी पाऊस नाही पडला. तर मी त्याला धीर दिला की दादा अशी हिंमत खचू द्यायची नाही, पुढल्या वर्षी चांगला पाऊस पडू शकतो.
हं.
आपण तर मानव आहेत, ईश्वराला सुद्धा अशी संकटं टळली नाही. आणि हा संवाद कविवर्य नाधो महानोरांनी ऐकला.
अच्छा.
परत करते, हा संवाद कविवर्य नाधो महानोर यांनी ऐकला आणि ते मला म्हणले की मी तुला भेटायला होतो आणि त्यांनी सांगितलं की बाळा तू फक्त मनोरंजन करत नाही आहे, ज्ञानप्रबोधन करते, लोकांचं म्हणजे त्यांची हिंमत तू वाढवते. तर मला खूप आनंद, त्यांच्या माध्यमातून मला हा पुरस्कार मिळाला.
वाह! खरंच एक चांगलं माध्यम आणि म्हणजे तुमचं कार्य हे खरंच प्रशंसनीय आहे. <chuckles> आणि यानंतर रिश्तो के क्षितिज हा काव्यसंग्रह, यासाठी तुका म्हणे या पुरस्काराने दिदी सन्मानित आहेत.
हां. आता थोडंसं वेगळं सांगेन शुभांगी की रिटायर्ड झाल्यानंतर मला अनेक प्रपोजल्स आलेत, म्हणजे सर्व्हिस तुम्ही इथं करा तिथं करा, पण मी त्या मोहात पडले नाही आणि म्हटलं आता आपण आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवा.
हां. हं.
माझे वडील स्वातंत्र्य सैनिक वसंतराव शर्मा.
हं.
तुला सांगायला आनंद होईल की Jalgaon जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव होतं आणि स्वातंत्र्य चौकामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी मूर्ती आहे तिथं माझ्या वडिलांचं नाव कोरलेलं आहे.
हं.
अच्छा.
आणि त्यांच्यापासून त्यांनी अनेक वर्षांना निःशुल्क सेवा दिली शाळांमध्ये, हिंदीचा, खादीचा प्रचार केला.
हं, हं.
मग मला असं वाटलं की आपल्या वडिलांनी इतके केले, आपण 100% नाही पण निदान 10-12% करू शकतो. मग मी रोटरी जॉईन केली, रेड क्रॉस जॉईन केला आणि त्या माध्यमातनं मी थोडीशी सेवा करते.
बरं.
दरवर्षी एक थॅलेसेमिया बाळाला दत्तक घेते.
हं, हं, हं.
रोटरीमध्ये मला बेस्ट प्रेसिडेंट, बेस्ट सेक्रेटरी असे अनेक अवॉर्ड्स मिळालेले. रेकॉर्ड ब्रेक असं ज्याला म्हणूया. तर मला खूप छान वाटतं की वडिलांनी सांगितलं ₹100 तुमचा पगार असेल तर त्यातले ₹25 तुम्ही समाजाला देणे लागतात.
हं, हं, हं.
तर मग मी ते सुरू केलेलं आहे आणि मला फार आवडतं की रिटायरमेंटनंतरसुद्धा मी अति उत्साहानं हे सगळं करते.
किती छान. श्रोतेहो, आपण नवरात्रोत्सव साजरा करतोय. या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आपण ज्या Navdurga यांच्याशी संवाद साधतोय, खरंच मॅम दीदींचं व्यक्तिमत्व जे आहे ते अगदी नवदुर्गेसारखंच आहे, बहुआयामी, जसं मगाशी म्हटलं बहुगुणी. तर मॅम, नवरात्रोत्सवाचं महत्त्व किंवा तुम्ही देवीच्या निस्सीम भक्तसुद्धा आहात, तर काय सांगणार?
होय, होय. ती माझी ना खूप काळजी घेते बरं, आई दुर्गा. आई दुर्गा भवानी. परत मला आकाशवाणी जावं लागेल. तिला माहीत आहे की ही माझी पूजा करते, माझी आराधना करते, सप्तशतीचं पाठ मला जसं जमेल तसं वाचते. मी काही खूप ऑथेंटिक नाही सांगत, पण 2002 साली गडावर जाऊन आम्ही प्रत्यक्ष प्रसारण केलेलं.
हं. हं, हं, हं.
2 वेळेला मी गड चढून गेले.
वा.
मला सगळे नाही म्हणत होते, दीदी तू जाऊ नको, तू थकशील वगैरे, पण मला काय ती शक्ती मिळाली आणि मी ते लाईव्ह ब्रॉडकास्ट केलं.
मिळाले.
ते मी तो क्षण मी कधी विसरू शकत नाही. 2 ऑक्टोबर 2002.
बापरे! अच्छा.
आणि त्याच्या आधी मी सिंहस्थ मेळाची सुद्धा लाईव्ह 13 दिवस ड्युटी केलेली. माईक घेऊन पाण्यात भिजून, कधी कुशावर्तला, कधी पंचवटीला, कधी गोदाकाठी, अशी खूप छान ती सेवा.
बापरे! <chuckles>
आणि आहे सगळ्यांनी हा विश्वास ठेवावा की आपल्या अवतीभोवती एक ऑरा आहे, ती शक्ती तुम्ही अनुभवा.
हं, हं, हं. बरोबर.
तुम्ही मनाने स्वच्छ राहा, पॉझिटिव्ह राहा, पवित्र राहा आणि हा फील ठेवा की आपण भारतीय नारी आहोत, भारतीय मुलगी आहोत, आपल्यामध्ये देवी दुर्गा आहे. तिचा वरद हस्त तुमच्या पाठीशी सदैव असतो.
छानच. तर श्रोते हो, देवीची उपासना म्हणजे केवळ भक्ती नाही, तर शक्ती, शहाणपण आणि एक करुणेचं प्रतीक आहे. तर मॅम, एखाद्या नवदुर्गेमध्ये कुठल्या क्वालिटीज असणं तुम्हाला असं वाटतं की ती Navdurga म्हणून सिद्ध होते?
पहिली गोष्ट मी सांगितली की अत्यंत पावित्र्य आपण जपायला पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट, कुठल्याही परिस्थितीत आपला निश्चय, आपला आत्मविश्वास बिलकुल ढळू द्यायचा नाही. बघा, म्हणजे सगळे देव देवीला शरण जातात आणि ती राक्षसांपासून आपली सुरक्षा करते.
सुरक्षा करते.
तर तुम्ही या काळामध्ये शुभांगी, अत्यंत गरजेचं आहे की प्रत्येक मुलीने हा विश्वास ठेवायला पाहिजे की आपल्यामध्ये तुम्हाला कृष्ण वाचवायला येणार नाही, तुम्हाला स्वतः ती शक्ती अर्जित करावी लागेल आणि तुम्हाला फाईट द्यावी लागेल. गुंड असतात, ते गुंड घाबरणारे असतात, त्यांना कसं फेस करायचं, त्यांना कसं तोंड द्यायचं हे तुमच्या आतूनच यायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही चंद्र नका बनू, तुम्ही सूर्य बना. तुमच्याकडे बघून लोकांचे डोळे दिपतील असं तुमचं व्यक्तिमत्व असायला पाहिजे. ही शिकवण आपल्याला Navdurga देतात.
वाह! खूपच छान.
आई पार्वती आपल्याला अन्नपूर्णा आपल्याला अन्नाचं पावित्र्य, अन्नाची पूजा शिकवते. तुमच्या मंदिरात अन्नपूर्णा असायला पाहिजे आणि पार्वती असायला पाहिजे सगळ्या.
हं.
आणि मी म्हणते एकच, तुम्ही आईमध्ये सुद्धा सगळ्या देवींना बघा.
वाह! खरंच. मॅम, तुमच्या गळ्याची एक सुंदर झलक आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
शुभांगी, <laughs> ते दिवस,
मॅम प्लीज. <laughs> नक्कीच थोडं. नाही, नाही. अजूनही तुम्ही एव्हरग्रीन आहात मॅम.
तो काळ खूप वेगळा होता बाळा.
<laughs> हो, हो.
आणि आता
नाही, पण आमचे कान तृप्त करायचे आहेत आम्हाला. <laughs>
गळा साथ देत नाही, खिचखिच है गले में, खिचखिच है, खिचखिच कैसे दूर करेंगे?
<laughs> नाही मॅम, तुम्ही करू शकाल. <chuckles> कुठलंही गुणगुणा.
काय म्हणू? कुछ दिल ने कहा कुछ भी नहीं, कुछ दिल ने सुना कुछ भी नहीं, ऐसी भी बातें होती हैं, ऐसी भी बातें होती हैं, कुछ दिल ने कहा कुछ भी नहीं.
अप्रतिम. खूपच छान. <chuckles> सुंदर. मॅम, जे उद्घोषक आहे म्हणजे भावी यूथ जे आहे ते या क्षेत्रात येऊ इच्छितात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट, सध्या असा काळ आहे की तुम्ही परमनंट उद्घोषक बनू शकत नाही, परमनंट Radio न्यूज रीडर बनू शकत नाही, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यासाठी मनाची तयारी करा, म्हणजे त्यातनं आपल्याला आर्थिक फायदा होईल.
हं.
हा थोडासा विषय बाजूला ठेवून सर्वप्रथम तुम्ही नॉलेजेबल असायला पाहिजे.
हं.
Not only your local news, but your state, your country, then the whole world.
हं.
तुम्हाला देश-विदेशातल्या न्यूज माहीत असायला पाहिजे. थोडक्यात काय की तुम्ही अप टू डेट नॉलेज तुमची असायला पाहिजे.
हं, हं, हं.
साहित्य जपायला पाहिजे, संगीताला तुम्ही सॅल्यूट करायला पाहिजे. स्पोर्ट्समध्ये तुम्हाला इंटरेस्ट असायलाच पाहिजे की कोण आता बॅडमिंटन चॅम्पियन कोण आहे, आता नवीन टीम जी आपली परवा जिंकली, ते क्रिकेटर्स नवीन आहे, आता रोहित नाही, विराट नाही, मग त्यांच्या जागी कोण आहे, ही सगळी माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे.
कोण आहे? करंट अफेअर्स सगळं.
आणि तुमच्या स्थानिक जागेची, तुमच्या इतिहासाची, तुमची भौगोलिक जी जाण आहे तीसुद्धा तुमच्या नॉलेजमधनं दिसणं फार गरजेचं आहे.
हं.
Then come your language. तुम्ही भाषेवर खूप प्रेम करा यार. मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, त्या भाषेच्या खोलीत जा. तुम्ही पॉजेस कुठं घेतात, तुम्ही पूर्णविराम कुठं देतात, याकडे सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. एक मस्त उदाहरण सांगते की रिपोर्टर आहे, हां, त्याने न्यूज सुरू केली, न्यूज रीडर समजा.
हं.
एखादी व्यक्तीचं विमानतळावर आगमन होतंय, फला फला व्यक्ती, हां, म्हणजे ह्यांचं आज सकाळी 8 वाजता आणि त्याने जर लाँग पॉज घेतला तर काय होईल?
हं, हं. हं. My God. <laughs> खरंय, खरंय.
तर असे पॉझेस नको. आम्हाला 5 ते 7 सेकंदाचाही पॉज असला तर आम्हाला मेमो मिळायचे. परफेक्ट ठिकाणी तुमचं पूर्णविराम पाहिजे.
हं, हं, हं.
तुमच्या आवाजामध्ये अभिनय यायला पाहिजे. तुम्ही दुःखी आहात, तो सूर तुम्हाला गाठता हां.
तो फील तुमचा आला पाहिजे आवाजात.
तुम्ही आनंदी आहात किंवा तुम्ही नाटकामध्ये भाग घेता तर तुमच्या आवाजात तो अभिनय येणं गरजेचं आहे.
प्रत्येक मूडनुसार आपला आवाजात बदल करता आले पाहिजे.
हां. थोडक्यात तुम्ही आवाजाकडे लक्ष ठेवा. एक्सप्रेशन्स आहेत आणि ड्रामा आहे, त्याच्यावर तुम्ही, मी हे नाही म्हणत की 100%, बट त्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. आणि मला असं वाटतं ऐकणंही खूप गरजेचं आहे.
येस.
एखाद्या उत्तम वक्ता होण्यासाठी.
हां. तुम्ही मोठमोठ्या लेखकांना ऐका, पुलंना ऐका. मराठीत नाही का विश्वास, तो कुमार विश्वास आहे त्याला ऐका, त्याचं हिंदी काय आहे?
खरंच, खरंच.
प्रत्येक त्याचा एखादी व्हिडिओ बघणं आणि त्याचा जो अभ्यास आहे किंवा आशुतोष राणा आहे, त्याला त्याला तुम्ही 100% मार्क्स देईन.
हं, हं, हं.
तो इतका मोठा कलाकार असून त्याला हिंदीचे सगळे कवी पाठ आहेत.
हं. पाठ आहेत, पाठ.
आणि फक्त पाठ नाही, तो त्या Presentation
त्यांच्या ओळीसुद्धा. presentation. Right.
तुमच्या आवाजात यायला पाहिजे.
तुम्हाला सुद्धा मी खूप ऐकलंय मॅम. खूप मनापासून ऐकलंय.
Thank you.
<chuckles> तर मॅम, आजचा रंग आपला आहे हिरवा आणि आपण तो परिधान सुद्धा केलेला आहे.
God bless you.
त्या रंगाचं महत्त्व आपल्या आयुष्यात काय सांगाल तुम्ही? हिरव्या रंगाचं महत्त्व.
हां.
म्हणजे तू मला आदेश दिला आणि मला जाणवलं की आफ्टर माय रिटायरमेंट म्हणजे 70 नंतर तू मला हिरवं वस्त्र नेसायला सांगितलं, याचा अर्थ काय?
<laughs> जवान हूँ, क्या बात है.
अभी तो मैं जवान हूँ. <laughs> और ये जो हरियाली है भगवान जो हमको देता है, वो उसको हमने परिधान किया है.
हं, हं. हं, हं.
वो एक सृष्टि की सबसे बड़ी then है कि इसमें और पुनः पुनः निर्माण की प्रक्रिया शुरू होती है. तो ये हरापन ये आपको जीवित रखता है.
मस्तच. खूपच छान. मॅम, जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
बहुत सारा प्यार, खूप प्रेम, खूप.
<laughs> नवरात्रीनिमित्त खास.
येस, नवरात्रीनिमित्त देवीची आराधना करा. जे काम आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला झोकून द्या.
तर ह्या होत्या आमच्या उषा दीदी. आपल्या अनुभव संपन्न आणि प्रेरणादायी विचारांनी खरंच आजची ही मुलाखत खरोखरच समृद्ध झाली आणि नक्कीच मी आशा करते की आमच्या सर्व श्रोत्यांना या संवादातून नक्कीच प्रेरणादायी ऐकायला तर मिळालंच आणि नवनवीन जे उद्घोषक भावी RJ जे आहेत, जे या क्षेत्रात येऊ इच्छितात त्यांनासुद्धा खूप उत्तम असं मार्गदर्शन या उत्तुंग व्यक्तिमत्वाकडून मिळालं असेलच अशी मी आशा करते. दीदी, आपण या ठिकाणी आलात, आपला अमूल्य असा वेळ दिला आणि आम्हाला अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप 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 आभार.
पहिली गोष्ट अनमोल वगैरे नाही आणि मी काही खूप बिझी नाही, अमूल्य वेळ वगैरे नाही, माझ्याकडे भरपूर वेळ आहे.
हा तुमचा मोठेपणा.
हां, फक्त मला एक आवडलं की मला पुन्हा प्रत्ययाचा आनंद मिळाला.
<laughs>
माझ्या कॉलेजमध्ये मला यायला मिळालं. मी 47व्या वर्षी डबल MA केलं, मग PhD केलं. या कॉलेजवर मला इतकं इतकं म्हणजे असं लोहचुंबकीय म्हणतो ना आपण, ते आकर्षण आहे. आणि मी खरंच येते. हिंदी विभागाने मला पुष्कळदा बोलवलं आहे, कार्यक्रमांसाठी मी येते. आणि जब तक जिंदा रहेंगे MJ college पर भी बहुत प्यार करेंगे.
क्या बात है.